नमस्कार, आपण पाहतात माय मराठी न्यूज. लातूर येथील ग्लोबल व्हिजन इंग्लिश मिडीयम स्कूलमध्ये पहिला आलेल्या श्रीनिवासचा पिंपरी चिंचवड येथे करण्यात आला सत्कार. लातूर शहरातील ग्लोबल व्हिजन इंग्लिश मिडीयम स्कूलमध्ये दहावीच्या परीक्षेत श्रीनिवास दयानंद जाधव याने सत्त्याण्णव पॉईंट चाळीस टक्के गुण मिळवून घवघवीत यश प्राप्त केले. श्रीनिवासचे वडील हे लातूर शहरामध्ये रिक्षाचालक असून त्याची आई घर सांभाळते. श्रीनिवासच्या यशामागे त्याच्या आईवडिलांचा मोठा वाटा आहे. श्रीनिवासवर केलेल्या संस्कारामुळे आणि शिक्षणामुळेच आज त्याचे सर्वत्र कौतुक होते. पिंपरी चिंचवड शहरातील काळेवाडी प्रभागात श्रीनिवास हा आपल्या नातेवाईकांकडे आला असता काळेवाडी येथील सामाजिक कार्यकर्ते चंद्रकांत अण्णा नडे पाटील यांच्या वतीने श्रीनिवास याचा शाल, पुष्पहार घालून सत्कार करण्यात आला. यावेळी श्रीनिवासला पेढे भरून त्याचं अभिनंदन करण्यात आलं. यावेळी चंद्रकांत अण्णा नडे पाटील यांनी श्रीनिवास जाधव यांनी परीक्षेत सत्त्याण्णव पॉईंट चाळीस टक्के गुण घेऊन घवघवीत यश प्राप्त केल्याबद्दल त्याचं अभिनंदन करून त्याला पुढील शिक्षणासाठी शुभेच्छा देऊन कौतुक केले. यावेळी योगेश जाधव, खंडू जाधव, योगेश गायकवाड, महावीर गायकवाड, विजय सावंत व अन्य मान्यवर उपस्थित होते. माय मराठी न्यूजसाठी छायाताई नांदगुडे, पिंपरी चिंचवड.